राहुरी तालुक्यातील आरडगाव येथील तक्षज्ञ ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा अखेर संपली. आज प्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांचे व्याख्यान झाले. क्षणभराच्या प्रेमाच्या सुखासाठी अनोळखी व्यक्तीसोबत पळून जाऊन आपल्या शरीराचे व आयुष्याचे लचके तोडून घेऊन आई वडिलांना शर्मेने मान खाली घालवायला लावणाऱ्या मुलामुलींना कुटुंब संस्था उद्ध्वस्त होऊ देऊ नका असे समजावून सांगताना डॉक्टर वसंत हंकारे सर म्हणाले की भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम, संत गाडगे महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बरोबरीने जिजाऊ, सावित्रीबाई, फातिमा दिदी यांच्या कार्यकर्तृत्वाने पावन झालेल्या त्या भारतभूमीच्या मातीतून आपण सर्वजण जन्मलो आहोत. याची जाणीव ठेवून आई वडील हेच आपले दैवत आहेत. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना जीव लावा, त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. ते आपल्यातून निघून गेल्यानंतर भिंतीवर टांगलेल्या त्यांच्या फोटोतून तुम्हाला ते कधीच आशीर्वाद देणार नाहीत असे हंकारे म्हणाले. भविष्यात तुम्ही डॉक्टर, इंजिनियर, वकील झाला तरी लाखो रुपये कमावलेत तरी आई बाप नसल्याने घरात त्या पैशांचा काय उपयोग असा प्रश्न त्यांनी विचारला. तेव्हा ज्या घरात आई वडील आनंदी असतात तिथे सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी वैभवाचे बरसात असते. व्याख्यानादरम्यान मुलामुलींनी आपल्या आई वडिलांचे पूजन केले व दर्शन घेतले. तसेच विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. व्याख्यानानंतर गहिवरलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांच्या प्रती भावनिक मनोगत व्यक्त केले. या व्याख्यानानिमित्त स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले व सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी आरडगाव पंचक्रोशीतील माता पालक उपस्थित होते. वसंत हंकारे यांच्या व्याख्यानासाठी वेदांत फाउंडेशनचे व तक्षज्ञ ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब मुसमांडे, राहुरी तालुक्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, विशाल बनकर, डॉक्टर विजय मकासरे, आप्पासाहेब ढूस, आरडगाव सरपंच सुरेखाताई म्हसे, ग्रामसेवक भिंगारदे, विठ्ठल माध्यमिक विद्यालय हायस्कूलचे मुख्याध्यापक शिवाजी म्हसे सर, ह भ प राजूभाऊ आढाव महाराज, राजूभाऊ शेटे तसेच AAVAJ JANATECHA NEWS चॅनलचे प्रतिनिधी अमोल जाधव यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राहुल बोराडे सर यांनी केले तर प्रास्ताविक प्रियाली मुसमांडे मॅडम यांनी केले आणि या कार्यक्रमाचे आयोजन जगदीश मुसमाडे सर, महेश मुसमाडे सर व सर्व शिक्षकवृंद यांनी केले व सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी धम्म मेघा जाधव.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.